नमस्कार. आज एका पालकाने नाही तर एका मुलाने तक्रार केली की त्याच्याकडे 100 रुपये होते आणि आईने ते 100 रुपये काढून घेतले आणि सांगितलं की हे माझ्याकडे राहू दे, तुला काय लागतील खर्चायला ते मला सांग, मी तुला देत जाईल. बरं, आपल्याही घरात असं होतं का? मुलं जे काही पैसे कमवतात किंवा त्यांना जे काही पैसे मिळतात ते पैसे सगळेचे सगळे आपण काढून घेतोय का? आणि जर तसं आपण करत असू तर आपण चुकीचं पालकत्व करत आहोत हे लक्षात घ्या. कारण बऱ्याचदा आपल्याला भीती असते की आपली मुलं हे पैसे चुकीच्या मार्गाने वापरतील किंवा वेगळ्या मार्गाने जातील. ही भीती पालकांना असणं स्वाभाविक जरी असली तरी एक गोष्ट समजून घेणं मला वाटतं खूप गरजेची आहे, ती म्हणजे की लहानपणापासूनच मुलांना आपण व्यवहार ज्ञान शिकवलं पाहिजे. म्हणजे माझ्याकडे जर 100 रुपये असतील तर त्या 100 रुपयाचे मी 50 रुपये कसे खर्च केले किंवा मी त्यातले 20 रुपये कसे वाचवणार आहे, ह्या गोष्टी आपण जर मुलांना लहानपणापासून शिकवल्या तर मुलं कदाचित मला असं वाटतं की ते व्यवहार ज्ञान खूप चांगल्या पद्धतीने शिकतील आणि पालकांवरती तो विश्वास ठेवतील. आणि मुलांनाही असं वाटेल की आई वडील माझ्यावरती विश्वास ठेवतायत, म्हणजे माझ्याकडे जे काही 2 रुपये मी वाचवतोय किंवा जे काही मी कमवतोय ते पैसे कसे वापरायचे आई वडील मला शिकवतायत आणि माझ्या पैशांवरती माझा अधिकार आहे. कदाचित जो आपण सेल्फ इस्टीम किंवा स्वतःवरती असलेला आत्मविश्वास जे काही म्हणतो ते मुलांमध्ये इथेच जनरेट होतो. आपण जर मुलांवरती आज विश्वास ठेवला नाही तर मुलं कदाचित स्वतःवरती तो विश्वास भविष्यात ठेवू शकणार नाहीत किंवा पुढे जाऊन कदाचित ते आईवडिलांवरती पण विश्वास ठेवणार नाही. मग मला वाटतं की हे खूप महत्वाचं आहे की पालक म्हणून समजून घेणं. आणि मला वाटतं खऱ्या अर्थाने यालाच आपण पालकत्व म्हणू शकतो की मुलांवरती विश्वास ठेवा आणि लहानपणापासून त्यांना इंडिपेंडेंट म्हणजे स्वावलंबी बनू द्यात ना, ते खूप गरजेचं आहे. कदाचित ते 100-200 रुपयाचं नुकसान करतील, परंतु त्यातून जे काही व्यवहार ज्ञान ते शिकतील मला वाटतं ते आयुष्यभरासाठी त्यांच्यासोबत राहील. ते खरं पालकत्व हेच आहे की लहानपणापासून मुलांना इंडिपेंडेंट बनवा, त्यांच्या मेंदूचा विकास होऊ द्या आणि त्या विकासामध्ये आपण सहभागी होऊयात. खऱ्या अर्थाने यालाच आपण पालकत्व म्हणूया.